हॅलो, नमस्ते गवळी साहेब, कुठं आलो आपण, कुठल्या प्लॉटमध्ये आता?
नमस्ते. बोला साहेब. आता आपण केळीच्या प्लॉटमध्ये आहोत.
बरं, केळी आता आपली केळीची वेन चालू झालेली आहे.
हो, बरोबर आहे.
हां, किती तारखेला वेन चालू झाली?
वेन तर झाली बघा पाच तारखेला, पाचव्या महिन्यात.
पाच तारखेला, पाचव्या महिन्यात.
पाचव्या महिन्यात पाच तारखेला झाली.
बरं, हा कुठल्या जातीचा, कुठल्या व्हरायटीचा, कधी केलेला प्लॉट आहे?
जी नाईन आहे हा.
G nine plus, हां, बी के बनाना.
G nine plus आहे हा. बी के बनाना. हो हो हो.
बरं, येन कशी काय वाटते एकंदरीत?
एकंदरीत येन बघा खूपच फास्ट वाटते मला तर.
फास्ट वाटते.
होय होय.
आता ही सातवा महिना संपून आठवा लागलेला आहे, सातव्या महिन्यात वेन चालू झालेली आहे.
हो हो हो.
आता हे एक महिना झालं घड वेन झालेला, बरोबर. पण तुम्ही हे पाच पाचला वेन झाल्यानंतर आता ह्याचं हे बांधून घेतलेलं आहे, टॅगिंग केलेलं आहे. हां, हे अशा पद्धतीने ह्याच्यात काय काय बांधलं आहे तुम्ही?
हो, गेल्या ह्या परवा टॅगिंग केलं आहे आम्ही इथं. यामध्ये शेण आहे आणि चूर्ण वाय हां वायचोना मेटा आहे.
हां, वायसोन्या वायसोना वायसोना मेटा, हां,
ह्या दोन्हीचा पुढे तयार करून ते मिक्स करून बांधलेलं आहे आणि सरासरी घड हा आठ नऊ आठ नऊच्या आसपास ठेवलेला आहे.
बांधलेला आहे. म्हणजे सरासरी फण्याची संख्या नऊ, आठ किंवा नऊ झाडाचा बुंदा बघून ठेवलेली आहे.
संख्या नऊ आहे ठेवलेली आहे. हो
तर एकंदरीत केळीची वाढ आणि केळीची वादी जर बघितली तर आत्ताच सुरुवातीला सहा इंचाच्या आसपास आहे. हां, सहा इंच एक इंचपेक्षा जास्त आहे साधारण.
हो होय हो, बरोबर आहे बरोबर आहे. हे सरासरी माणसाच्या हाताच्या व्यतिरिक्त तरी फळाची लांबी आहे.
हां, म्हणजे सुरुवातच त्याची सहा इंचांनी पडलेली आहे.
होय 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 होय.
हां, हे किती बाय कितीवर केलेलं आहे प्लॉट?
नऊ पाच बाय नऊवर आहे.
पाच बाय नऊ, पाच बाय नऊ जिगजॅक.
होय होय. हा जिगजॅग पद्धतीने आहे.
हां, ही हां ही ही नाली आहे, ही बेड आहे.
पाच बाय नऊ जिगजॅग पद्धत आहे. हो, बेड आहे आणि हे पुन्हा
हां, आणि हे परत परत तिकडल्या बाजूला पाले आहे. साधारणतः दोन लॅटरलमधलं अंतर पाच फूट ठेवलेलं आहे आणि रोपाचं लागण पाच पाच फुटावर दोन रोपातल्या वळीचं अंतर पाच फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर नऊ फूट आहे.
पाच फुटाचं आहे. नऊ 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 फुटाचं आहे.
तर ह्याला आत्तापर्यंत सगळं सेर सेंद्रिय ऑर्गॅनिक खत दिलेलं आहे. ह्याला केमी ह्याला केमिकलचं कुठलाही ही दिलेलं नाही तुम्ही, म्हणजे कसल्याही कसल्याही प्रकारचं केमिकल दिलेलं नाही अजिबात.
हो, सगळं ऑर्गॅनिक आहे. नाही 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 केमिकल याचा वापरच केलेला नाही आम्ही कुठलाच, अजिबात नाही.
हां, ओके. एकंदरीत प्लॉट छानच वाटतंय. वेन पण जवळजवळ वेन साधारणतः साठ टक्के झाले असेल.
हो, आता साठ हा हा साठ पासष्ट टक्के आली आहे. साठ पासष्ट टक्के आली आहे बघा.
हां, आले साठ पासष्ट टक्के आलेले.
होय होय. आता हे दुसरं आम्ही दुसरा धागा मारायला चालू केलेला आहे आता.
आता नवीन जे लॉट आहे बांधताना तो आता नवीन दुसरा धागा वापरणार आहे तुम्ही.
हा हा. हो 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 हो.
ही अशी निस्वन होत आहे सध्या. ही नवीनच घड वेलेलं आहे बघा.
हो, ह्याला ह्याला येऊन पा- चार पाच दिवस झाले, पाच सहा दिवस झाले.
अं, दोन फण्यातलं अंतर बी गॅपिंग चांगल्या प्रकारचं आहे. वादी बघाल तर एक नंबर वादी आहे.
सात आठ नऊ. भाजी लय भारी पडली राव.
हं, वादी एक नंबरच पडलेली आहे. सगळ्या फण्यांची वादी एक नंबर आहे आणि इथून तिथून घड सारखा आहे, एकसारखा दिसतोय. Okay, thank you.